हा नमस्कार मित्रांनो, आपण कुंभमेळ्याच्या निमित्ताने कुंभ आणि कापालिक या विषयावर एक भाग पाहिला आणि ज्या तऱ्हेने कुंभमेळ्यामध्ये आपल्याला शैव शाक्त या दोन्ही संप्रदायामधले साधू, तंत्र संप्रदायातले साधू आणि आपण तांत्रिकही म्हणता येईल कारण ते तंत्र संप्रदायातले आहेत आणि त्यांना आपण कापालिक म्हटलं, कारण नरकपाळाचा वापर करून ते जेवण करणे वगैरे, मग दारू पिणे सगळे प्रकार करतात. आणि मी एक शंका व्यक्त केली होती की आता या ठिकाणी बौद्ध लोक भिक्खू सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपापले तंबू तिथे उभारले आहेत, तर पुढे मागे एक शक्यता अशी आहे की ते सुद्धा या तंत्राकडे वळू शकतात. आणि बौद्ध कापालिक या भागामध्ये आपण पाहिलं की आठव्या शतकामध्ये जो वज्रयान संप्रदाय बौद्धांमध्ये निर्माण झाला, महायान पंथाचा तो एक भाग होता. वज्रयान, तंत्रयान, मंत्रयान, सहजयान वगैरे हे जे भाग तयार झाले, तर त्यामध्ये मग कापालिकांचा शिरकाव झाला आणि बौद्ध कापालिक नावाची एक नवीन ओळखच झाली बौद्धांची, पण त्यातून बुद्धाला हद्दपार केलं गेलं. तर हे जसं भारतात झालं तसं इतर देशातही झालं. म्हणजे असं नाही की भारतात सर्व काही जे जे चांगलं आहे किंवा वाईट आहे दोन्ही भारतातच आहे. भारताने की मक्ता घेतला नाही. माणूस ज्या ज्या ठिकाणी आहे तिथे सारखा सारखाच वागतो, म्हणजे त्याच्या ज्या प्रवृत्ती आहे, म्हणजे आपल्याला दारू प्यायची इच्छा होते पण धार्मिक माणसाला दारू पिणं म्हणजे अनैतिक मानलं जातं, मग त्या दारूलाच पूजेचं द्रव्य मानायचं. तंत्र संप्रदायाने दारू, मांस, मटण आणि मुद्रा, मुद्रा म्हणजे स्त्री, स्त्रिया स्त्रियांचा संबंध ठेवणे, मैथून हा एक भाग आहे. मुद्रा आणि मैथून खरं म्हटलं म्हणजे एकच आहेत. किंवा मग आपण मद्य आणि मांस आणि मत्स्य हे मासे मासे खाणे, माशाला महत्व त्यांनी दिलं, मटण खाण्याला महत्व दिलं, दारूला महत्व दिलं, आणि स्त्रीशी संबंध म्हणजे इतरांच्या, इतर स्त्री जी बायको सोडून इतर स्त्रिया ज्या आहेत, कारण बहुतेक तांत्रिक हे लग्नच करत नाही, त्यामुळे मग किंवा योगिनी ज्या आहेत तंत्र मार्गातल्या त्या लग्न करत नाही, मग दोघांचे संबंध येतात. तर त्याला त्यांनी प्रतिष्ठा दिली आणि त्याला धार्मिक अनुष्ठानाचं स्थान दिलं. आपण कुंभमेळ्यातल्या मुलाखती पाहिल्या असतील तर लक्षात येईल की अनेक साधूंनी मान्य केलं की आमच्यापैकी काही साधूंचे आमच्या शिष्यनीशी संबंध असतात किंवा इतरही स्त्रियांशी असतात. आणि एक गोष्ट आपण अधोरेखित केली होती की कुंभमेळा ज्या ज्या ठिकाणी भरतो त्या त्या ठिकाणी सरकार त्यांना मोफत जे निरोध सारखे जे आहेत म्हणजे गर्भनिरोधक ज्याला आपण म्हणू, असे ते देतात. काही ठिकाणी विकले जातात. हे नाशिकलाही घडलं, तेच प्रयागलाही घडते आहे. याचा अर्थ शरीर संबंध हा भाग हा काही अनैतिक मानला गेला नाही, साधूंनी म्हणा की इतरांनी, सरकारने सुद्धा. अगदी हाच प्रकार परदेशातही झाला. इतर देशांमध्ये सुद्धा असे काही संप्रदाय आहेत की ज्या संप्रदायांनी जी गुप्तता राखली ती प्रामुख्याने या शरीर संबंधाच्या बाबतीतली गुप्तता राखली, म्हणून त्यांना सिक्रेट सोसायटीज म्हणतात, गुप्त संप्रदाय या नावाने संबोधलं जातं. त्यात अतिशय प्रसिद्ध जो संप्रदाय तो इल्युमिनाटी म्हणून आहे. इल्युमिनाटी ह्या संप्रदायाची माहिती आता बहुतेक लोकांकडे आहे. आताची जी पिढी आहे जी कॉम्प्युटर केंद्रित आहे किंवा कॉम्प्युटरवर जगणारी आहे, तर अशा तशा पिढीला किंवा मोबाईल चा खऱ्या अर्थाने वापर करणारी जी पिढी आहे ती या सगळ्या संप्रदायाशी संबंधित आहे. इल्युमिनाटीवर अनेक व्हिडिओ गेम तयार झाले आहेत, काही फिल्म फिल्म तयार फिल्म सिनेमे तयार झाले, कार्टून आहेत, कॉमिक्स आहेत. आता इल्युमिनिटा इल्युमिनाटी हा यासारखाच अतिशय मोठा जो संप्रदाय आहे फ्री मॅसन नावाचा. फ्री मॅसन हा संप्रदाय प्रामुख्याने मेरी मॅगडालिन ही जी येशू ख्रिस्ताची बायको होती तिच्याशी संबंधित आहे. तिला पूजणारा, तिची आराधना करणारा. आणि यात मॅसन हा जो शब्द आहे, मॅसन म्हणजे गवंडी काम करणार, गवंडी, आणि मॅसनरी म्हणजे किंवा मॅसन हे दोन्ही शब्द गवंडी कामं करणाऱ्यासाठी वापरतात. हे गवंडी काम करणाऱ्यांनी या संप्रदायाची निर्मिती केली असं दिसतं, कारण त्यांचं जे चिन्ह आहे ते गवंडी लोक जे आखणी करतात, असा कंपास जो वापरतात तो कंपास हे त्यांचं चिन्ह आहे. मेरी मॅगडालिनवर आपण स्वतंत्रपणे काही भाग पाहू, दोन तीन भाग तरी करावेच लागतील, कारण तिच्याविषयी मी सात ते आठ लेख चित्रलेखामध्ये लिहिले होते. आणि आता जे आशियाई मातृदेवता हे पुस्तक माझं आहे ते आहे, त्यामध्ये त्या सगळ्या लेखांचा अंतर्भाव करण्यात आला आहे. तर मेरी मॅगडालिनच्या संप्रदायाच्या निमित्तानं ह्या ज्या इतर गुप्त संप्रदायांची माहिती आपल्याला झाली, म्हणजे जगालाच झाली, ती the Vinci code या डॅन ब्राऊनच्या पुस्तकामुळे. डॅन ब्राऊन हा मिथकांचा अभ्यासक आहे, संशोधक आहे आणि एक लेखक आहे. त्यांनी वैचारिक लेखन सुद्धा केलं आहे आणि स्वतः तो मिथकांचे वर्कशॉप घेतो, म्हणजे अजूनही तो सक्रिय आहे आणि जगातल्या सगळ्या मिथाला मिथकांच्या अभ्यासकांशी संवाद साधतो. तर त्याचं जे the Vinci code पुस्तक जास्त गाजलं डॅन ब्राऊनचं. इतरही आहे, लॉर्ड सिटीज आहेत किंवा अनेक Lord Symbol, Lost Cities, Lord Symbol नावाचे अनेक पुस्तकं आहेत. तर या सगळ्या, किंवा इन्फर्नो नावाची त्याची कादंबरी खूप गाजली, बहुतेक कादंबऱ्याच आहे सगळ्या. तर ही जी कादंबरी गाजली ती अशा तऱ्हेच्या मिथकांच्या संबंधातली आहे. तर the Vinci कोडमध्ये काही संप्रदायांचा उल्लेख आला आहे. त्यात फ्री मॅसन. हा फ्री मॅसन बद्दल एक महत्वाची गोष्ट सांगायची राहून जाईल. यापूर्वी सांगितले एका भागामध्ये, स्वामी विवेकानंद ज्या सर्वधर्म परिषदेला गेले होते, जागतिक परिषदेला गेले होते आणि त्याचा खूप गवगवा केला जातो आपल्या भारतामध्ये आणि विशेषतः हिंदू धर्माचं महत्त्व सांगण्याकरता ते गेले होते असंही एक सांगण्यात येतं. पण हा जो सहभाग होता स्वामी विवेकानंदांचा तो काही सन्माननीय नव्हता, म्हणजे त्यांना कोणी बोलवलं नव्हतं, ते सहजपणे गेले होते. अनेकांनी मदत केली, जावा तुम्ही जा त्या ठिकाणी आणि वेदांताबद्दल वैदिकांबद्दल काहीतरी बोला. तर त्यामुळे अनेकांच्या मदतीने त्या ठिकाणी गेले. तिथे मग काही लोकांनी मदत केली. त्यातला अनागरिक धम्मपालाचा उल्लेख मी केला होता की ज्या बौद्ध भिक्खूंनी आपला बहुतांश वेळ स्वामी विवेकानंदांना दिला, त्यामुळे ते जास्त बोलू शकले. नंतर बौद्ध धर्माचा जो सखोल अभ्यास ज्यांनी केला, ज्याच्या आधारे भारतातही अभ्यास केला जातो, ते रिश डेव्हिड्स पती पत्नी यांनी सुद्धा त्यांना आदर सत्कार करून अनेक ठिकाणी व्याख्यानांना निमंत्रित केलं. हे सगळं पुढलं जे वैभव आपल्या पुढे आलं भारताचं, इंग्रज हयात असताना, जे आपण स्वतंत्र नसताना, ते ज्या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी ते आयोजन केलं होतं ती होती फ्रीमॅसन. फ्रीमॅसन नावाची जी धार्मिक संस्था आहे युरोपमध्ये अतिशय प्रभावीपणे कार्यरत आहे. तिच्यावर अनेक सिनेमे तयार झाले आहेत, तिच्यावर सुद्धा व्हिडिओ गेम आणि इतरही कॉमिक्स तयार झाले आहेत. तर हा एक महत्वाचा भाग आपण लक्षात घ्यावा की तंत्र संप्रदायाचा जो प्रभाव भारतात आहे तसाच इतर देशातही आहे. नंतर मग दा विंची कोडमध्ये ज्या आणखी गुप्त संप्रदायांचा उल्लेख आहे त्यात नाईट टेम्पलर नावाची एक संघटना आहे जी मंदिराच्या रक्षणाकरता तयार झालेले सैनिक, जसं आपल्याकडे नागा साधू हे मठांच्या रक्षणाकरता किंवा विशिष्ट पंथ संप्रदायाच्या रक्षणाकरता शस्त्र चालवतात, तशाच प्रकारे नाईट टेम्पलर हे सुद्धा तशा तऱ्हेने शस्त्र चालवत असत आणि हत्या करत असत, मारून टाक, प्रतिस्पर्ध्याला मारून टाकत असत. The Vinci कोडमध्ये जो जेसुइट मिशनरी दाखवला आहे तरुण पोरगा, तर त्याच्या पूर्ण अंगावर कोड असतं आणि तो ह्या फ्रीमॅसनच्या लोकांना मारतो. The Vinci कोडमध्ये जो जेसुइट मिशनरी दाखवला आहे तरुण पोरगा, तर त्याच्या पूर्ण अंगावर कोड असतं आणि तो ह्या फ्रीमॅसनच्या लोकांना मारतो. खूप त्यांनी खून केले असतात, त्याचा शोध पोलीस घेतात, पण पोलीस त्याच्यावर काही कारवाई करत नाही. आपल्या हातून काहीतरी वाईट काम झालं म्हणून स्वतःला तो देहदंड प्रायश्चित्त घेतो. हे सातत्याने त्या सिनेमात दाखवलं आहे. काल परवाची गोष्ट आहे, आपल्याकडे कुंभमेळ्यामध्ये प्रयागमध्ये काही सुधारक लोकांनी फलक असे उंचावले, फिरवले किंवा ही सगळी अंधश्रद्धा आहे, असा चमत्कार वगैरे काही भाग नसतो. आणि आपण पाहिलं की आग लावणाऱ्या साध्व्या पाहिल्या, पण आग विझवणारे कोणतेही साधू किंवा साधू साध्वी दिसली नाही.
आग लावण्यामागे जे कारण आहे, फॉस्फरस हा हवेच्या संपर्कात आल्यावर पेटतो, स्वतः पेट घेतो, त्याचा फायदा घेऊन हे लोक आपली आपली जी शक्ती आहे, दैवी शक्ती आहे ती सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचा भंडाफोड करण्याकरता जे लोक त्या ठिकाणी गेले त्यांना काही लोकांनी ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केले होते त्यांनी मारलं, त्यांना त्यांची जे साहित्य होतं ते जाळलं आणि काही साधूंनी त्यांच्यावर तलवारी उगारल्या आणि नागा साधू प्रामुख्याने, आणि त्रिशूळचाही वापर केला. हा जो प्रकार आपण पाहिला, जे पूर्ण भारताने पाहिला, आपण युट्यूबवर त्याचे पुन्हा चित्रीकरण पाहू शकतो. अगदी हाच प्रकार युरोपमध्ये फ्रीमेसन, नाईट टेम्पलर या फ्रायरी ऑफ सायन नावाची एक गुप्त संघटना आहे. या सगळ्या संघटनांच्या विरोधात हे सगळं झालं, त्यावर सुद्धा सिनेमे निघाले आहेत. आता कापालिक शब्द मी यासाठी वापरला, देशोदेशीचे कापालिक, कारण नरकपालाचा वापर करून एखादा संप्रदाय उभा राहू शकतो काय, हा माझ्यापुढे प्रश्न होता. म्हणून मी काही वर्षांपूर्वी सहज स्कल अँड बोन असं टाईप केलं. इंटरनेट हे असं माध्यम आहे की तुम्ही जे मागाल ते पटकन मिळतं. अल्लाउद्दीनचा दिवा ही गोष्ट अरेबियन नाईट्स मधली जरी असली, म्हणजे पाहिजे ते तो आपल्याला देतो, अशी एक कथा, असं एक मिथक आहे. पण आता वास्तव आहे की गुगलला विचारलं, गुगल गुरु आपल्याला सगळ्या प्रकारची माहिती देतो. मी काही वर्षांमध्ये ह्या सगळ्या गुप्त संप्रदायाचा शोध घेत होतो आणि मग त्यात मला अनेक संप्रदायांची माहिती मिळाली. पण त्याचा काही नरकपालाही संबंध आहे का हा माझ्यापुढे प्रश्न होता. कारण आपल्याकडे नरकपाल वापरलं जातं, जादूगार सुद्धा रस्त्यावरचा अगदी गारुडी सुद्धा नरकपाल वापरतो, त्याच्या अवतीभोवती ते हाडा, त्याच्या हाती जो हाड असतो ते फिरवतो आणि त्या नरकपालाकडून काहीतरी चमत्कारिक गोष्टी घडतात असं तो भासवतो, अशा काही ट्रिक करतो. पण आपल्याला वाटतं की नरकपालामध्ये अशा प्रकारची ताकद आहे. हे आपल्या साधूंनी, आपल्याकडे नागा साधू सुद्धा सांगतात की यात ताकद आहे आणि आम्ही नरकपालामध्ये जो आत्मा आहे त्याला जिवंत करतो आणि आपण आपल्याला जे हवं आहे ते त्याच्याकडून करवून घेतो आणि ज्या नरकपालाने अशा तऱ्हेने आपल्याला मदत केलेली त्याला फेकून देतो असं सांगतात. आणि उज्जैनमध्ये आपण जे डान्स पाहिले साधूंचे, तर ह्या साधा साधूंच्या डान्समध्ये सुद्धा असली किंवा नकली दोन्ही प्रकारचे नरकपाल ते मिरवतात. आणि याही ठिकाणी प्रयागमध्ये आपल्याला हा प्रकार पाहायला मिळतो. काही ठिकाणी प्लॅस्टिकचे असतात. काही आदिवासी जमातीमध्ये ही पद्धत आहे की त्यांचा जो म्होरक्या असेल, नेता असेल, त्यांनी किती लोकांना मारलं, आपल्या शत्रूला जितक्या लोकांना मारलं तेवढ्या त्या नरकपालाचा तो प्रतिरूप तयार करतो, नक्कल तयार करतो धातूचं, आणि ते गळ्यात मिरवतो. काही लोक पूर्वीच्या काळात कदाचित मुकुटावर मिरवत असतील, म्हणून आपल्याला महाकाल किंवा यमारी किंवा यमांतक ह्या बौद्ध देवता ज्या तिबेटमध्ये सापडतात किंवा नेपाळमध्ये काही प्रमाणात आहेत, तर त्यांच्या डोक्यावर तिथे कवठी दाखवली आहे.
आणि काही ठिकाणी त्या कवटीच्या वर बुद्ध दाखवलेला आहे. अगदी असाच प्रकार हा युरोपमध्ये, विशेषतः अमेरिकेत अनेक प्रकारच्या गुप्त संप्रदायाचा उगम आहे. आणि त्या ठिकाणी हे गुप्त संप्रदाय का निर्माण झाले त्याला कारणही आहे. कारण असं आहे की अमेरिका हा स्वतंत्र असा देश आहे की ज्यांनी पहिल्यांदा स्वातंत्र्य भोगलं, लोकशाही बळकट तिथली झालेली आहे आणि त्या लोकशाहीचं काय रूप आहे आपण ट्रम्पच्या रूपात आपण पाहतो आहोत. तर अशा तऱ्हेने तिथेही मंत्रतंत्र करणारे लोक आहेत. वॉशिंग्टन डीसीवर काही लोकांचा कब्जा आहे, अशा प्रकारची समजूत निर्माण करणारे कार्यक्रम आपण टीव्हीवर पाहतो. तर त्यात इल्युमिनाटीचा उल्लेख वारंवार येतो आणि ह्या सगळ्या ज्या सिक्रेट सोसायटीज आहेत त्यातलं इल्युमिनाटीचे एक भाग म्हणून स्कल अँड बोन सोसायटी हिचा उल्लेख येतो. स्कल अँड बोन, स्कल म्हणजे कवटी, बोन म्हणजे हाडं, म्हणजे दोन क्रॉस केलेले हाडं त्याच्यावर ठेव कवटी ठेवलेली, असं त्यांचं चिन्ह आहे स्कल अँड बोन सोसायटीचं. आपल्याकडे एम एस सी बी वाले जे डीपी वगैरे लावतात तर त्याच्यावर किंवा इतर ठिकाणी मीटर असतं आणि तिथे धोका असेल तुम्हाला, जे विजेचा झटका लागू शकतो, ते तिथे अशा तऱ्हेचं चिन्ह तयार करतात स्कल अँड बोन. तर त्या चिन्हावरून मला हे सुचलं की आपण हे शोधावं खरंच काही आहे का. तर खूप माहिती मिळाली, अनेक सिनेमे पाला पाहायला मिळाले स्कल अँड बोन सोसायटीचे, अनेक कॉमिक्स आहेत आणि काही व्हिडिओ गेम सुद्धा आहेत. तर आताच्या पिढीला हे सगळं हे पाहायला मिळतं, पण त्यामागचा अर्थ मात्र सांगितला जात नाही. आता डब्ल्यू हा जॉर्ज जॉर्ज डब्ल्यू बुश आणि त्याचा मुलगा, दोन्ही बुश हे पिता पुत्र दोघंही अमेरिकेचे राष्ट्रपती होते, म्हणजे प्रेसिडेंट होते. आणि टाफ्ट नावाचा एक आणखी राष्ट्रपती होता अमेरिकेचा. तीन राष्ट्रपती अमेरिकेचे स्कल अँड बोन या संप्रदायाचे अनुयायी होते. आणि जॉर्ज बुशनी एका ठिकाणी म्हटलं आहे की हो मी आहे स्कल अँड बोन सोसायटीचा अनुयायी आहे, पण काही त्याला प्रश्न विचारला की मग त्याचं काय सिक्रेट आहे, तर तो म्हणाला ते सिक्रेट आहे, तुम्हाला कशाला सांगायचं. या सिक्रेट सोसायटीना, गुप्त संप्रदायांना कोणतं सिक्रेट आहे? आता हे सिक्रेट काही फारसं राहिलेलं नाही लपून, कारण त्यांच्यावर पुस्तकं निघाली आहेत, खूप पुस्तकं आहेत. जसं सिनेमे निघाले, टीव्ही चॅनेलवर ते दाखवले गेले, किंवा कॉमिक्स निघाले, किंवा व्हिडिओ गेम तयार झाले, त्याप्रमाणे काही पुस्तकं सुद्धा त्या संप्रदायातल्या लोकांनी सुद्धा लिहिली आणि प्रसिद्ध केली, आणि काही पुस्तकं इतिहासकारांनी तटस्थपणे लिहिली आहेत. अशी पुस्तकं सुद्धा माझ्या पाहण्यात आली आणि मला खूप आश्चर्य वाटलं की यात गोपनीय काय आहे. तर हे स्कल अँड बोन सोसायटीवाले लोक जे आहेत, तर यांनी जी स्थापना केली या सोसायटीची अठराशे बत्तीस मध्ये, अठराशे बत्तीस म्हणजे आता सात वर्षांनी त्याला दोनशे वर्ष होतील, पण आता एकशे त्र्याण्णव वर्ष त्या गोष्टीला झाली आहेत. सतराशे एक मध्ये अमेरिकेत एल युनिव्हर्सिटी स्थापन झाली.
अमेरिकेतली सगळी सगळ्यात जुनी युनिव्हर्सिटी मानली जाते. ज्या तीन विद्यापीठं तिथे आहेत त्यातली येल युनिव्हर्सिटी ही सर्वात जुनी आहे. आणि त्या येल युनिव्हर्सिटीमध्ये अनेक प्रकारच्या विद्याशाखा आहेत. तर त्या विद्याशाखामध्ये एक सिक्रेट सोसायटी हा एक भाग आहे. पण तिथले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची जी संघटना आहे तिचं नाव आहे स्कल अँड बोन सोसायटी. म्हणजे त्यांनी अशा तऱ्हेची एक सोसायटी स्थापन केली की विद्यार्थ्यांनी पुढे तिचं रूपांतर एका तंत्र संप्रदायात झालं आणि अतिशय प्रतिष्ठित झालं. अमेरिकेचे राष्ट्रपती जर त्याचे सदस्य असतील स्कल अँड बोन सोसायटीचे, त्याचा अर्थ तिचा तिला प्रतिष्ठा आहे. तिच्या विरोधात असं वातावरण तिथे नाही आहे. फक्त जे ख्रिश्चन धर्माचे लोक, बिशप वगैरे, हे सततच या सोसायटीच्या विरोधात राहतात. काही ठिकाणी त्यांचा प्रभाव असतो तर त्याला ते शरण सुद्धा जातात. अशा प्रकारच्या कथा सांगणारे चित्रपट उपलब्ध आहेत. मला अनेकसे चित्रपट पाहायला मिळाले आणि मला खूप गंमत वाटली की भारतातच मूर्खपणा आहे असं नाही, मूर्खपणा करण्याचा अधिकार फक्त आपलाच आहे असं नाही, जगात सुद्धा मूर्खांची संख्या आहे जास्त आणि ती नेहमीच जास्त असते. आणि अमेरिकेचा राष्ट्रपती जर अशा तऱ्हेने म्हणत असेल की मी त्या सोसायटी सदस्य आहे, याचा अर्थ त्या मूर्खपणाला प्रतिष्ठा मिळालेली आहे. आता यातले जे सदस्य आहे ते स्वतःला बोन्स मेन म्हणजे बोन्समॅन म्हणतात. बोन्समॅन म्हणजे हाडं आहोत आम्ही सगळे. आता त्यांचं जे बोधवाक्य आहे त्यामध्ये मृत्यूची ओळख किंवा मृत्यू हे सत्य आहे हे मानायचं, त्यांचा मुख्य मुद्दाच हा आहे की मृत्यू हे सत्य आहे, त्या सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. यासाठी ते अनेक सभा संमेलनं भरवतात, त्यांची मंदिरं सुद्धा आहेत. त्यात secret tomb, tomb of secret society किंवा tomb of skull and bone society अशा तऱ्हेचं त्यांचं एक स्मारक आहे. अगदी अलीकडे त्याचं पुनरुज्जीवन करण्यात आलं आणि तिथे लोक जातात. बराच काळ तिथे दोन तट पडले होते, त्याचे आणखी तीन भाग झाले. स्कल अँड बोन सोसायटीचे आणखी तीन तुकडे झाले. जसं आपल्याकडे राजकीय पक्षांचे तुकडे होतात किंवा धार्मिक पंथांचे तुकडे होतात. जैनांचे सुद्धा आपल्याला दोनच माहिती आहेत, म्हणजे श्वेतांबर, दिगंबर, किंवा बौद्धांचे हिनयान, महायान हे दोनच माहिती आहे. पण त्यात त्याच्या व्यतिरिक्त आणखी बऱ्याचशा संप्रदायाचा उगम त्यात झाला आणि मग पुढे त्यांच्या स्वतंत्र लेण्या तयार झाल्या. जसं नाशिकचं जे लेणं आहे अंबड, अंबड हे जे एम I D सीचं गाव आहे त्या गाव त्रिरश्मी लेणं आहे. त्रिरश्मी का म्हणतात? कारण सूर्याची किरणं तीनही बाजूंनी या लेण्यांमध्ये शिरतात, अशा तऱ्हेची त्याची रचना असल्यामुळे त्याला त्रिरश्मी लेणा म्हणतात. पण ते एका संप्रदायाचं आहे, भदावनीय संप्रदाय. भदावनीय हे नाव आपण ऐकलंच नसेल कदाचित. तर भदावनीय हा एक बौद्ध धर्मातला एक संप्रदाय होता. त्या संप्रदायाचं हे लेणं आहे. त्यात बुद्धाचं रूपांतर काही ठिकाणी भैरवात झालेलं आहे आणि बौद्ध लेण्याच्या अगदी समोर आपल्याला एक हाती भैरव ज्याच्या ज्याच्या दाढा मोठमोठ्या आहे आणि हातात खंजीर आहे असा दाखवला गेला आहे. म्हणजे नंतरच्या काळात जेव्हा शाक्त संप्रदायाच्या ताब्यात ह्या लेण्या आल्या तेव्हा त्यांच्या लेण्याचं रूपांतर करून टाकलं. त्याचे पुरावे अंबडच्या लेण्यात सापडतात आणि त्या अंबडच्या लेण्यामध्ये जैन लेणी सुद्धा आहे.
निव्वळ हेच आहे बौद्धांच्याच लेण्या आहे असं नाही, जैन लेणी सुद्धा आहे. आणि बौद्धांनी ज्या काही मातृदेवता स्वीकारल्या तसं तारा ही मातृदेवता स्वीकारली. तारा ही मातृदेवता मुळात ज्या तारा ह्या मातृदेवतेचं वर्णन, तिचं चित्रण ज्या तऱ्हेने केलं जातं त्यावरून ती भारतातली नाही आहे असं मत माझं मत झालेलं आहे की मेसोपोटेमिया नावाने प्रसिद्ध जो इराकचा भाग आहे त्या भागामध्ये इनान्ना नावाची एक मातृदेवता आहे, ती पिकांची देवता आहे. आणि पुढे तिला जेव्हा स्वीकारलं बाबिलोनियामध्ये तेव्हा तिला इस्तार म्हटलं गेलं, इस्तर, इस्तर किंवा इस्तार. आता ईस्टर संडे, ईस्टर पार्टी वगैरे हे शब्द येतात, इफ्तार नाही, इस्तार म्हणजे ख्रिश्चनांमधला. तर अशा तऱ्हेने हे सगळे शब्द आले कुठून, तर मेसोपोटेमियामधल्या इस्तर नावाच्या मातृदेवतेपासून आले.
जाणून घ्या आपल्या मातृदेवतांची मिथके, इतिहास आणि बरीच माहिती. आजच मागवा डॉक्टर अशोक राणा यांची भारतीय मातृदेवता आणि आदिमाया ही दोन्ही पुस्तकं. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव.
तिचं चिन्ह तारा होतं. स्टार हा जो शब्द तयार झाला तो प्रामुख्याने तिच्यापासूनच तयार झाला, इस्तर पासून स्टार झाला. मग जेव्हा ग्रीकांनी तिला स्वीकारलं तेव्हा तिचं नाव अस्तार्ते झालं, रोमनांनी स्वीकारलं तेव्हा तिचं नाव ॲस्टोरेज झालं. स्टार हा शब्द सगळ्या ठिकाणी आहे. पुढे जो तारा शब्द तयार झाला, जो भारतात ज्या दुर्गेसाठी वापरण्यात येतो किंवा काली मातेसाठी प्रामुख्याने वापरण्यात येतो, ही तारा सुद्धा इराकमधली असावी असं एक माझं मत आहे. सिद्ध करायला अजून वेळ आहे. कारण काय, तारा हे तिचं चिन्ह आहे. उभा त्रिकोण आणि आडवा त्रिकोण एकत्र करून तयार झालेला तारा हे तिचं चिन्ह आहे. आणि दुसरी गोष्ट, शुक्रवार जो फ्रायडे आपण म्हणतो, म्हणजे शुक्र तारा मंदवारा गाणं बिणं म्हणतो, तर हा शुक्रवार तिच्या पूजेचा दिवस आहे, प्रार्थनेचा दिवस आहे, उपासनेचा दिवस आहे. आपल्याकडे सुद्धा अनेक मातृदेवतांच्या पूजेचा दिवस शुक्रवार आहे, काही ठिकाणी मंगळवार सुद्धा आहे किंवा दोन्ही आहे. आणि संतोषी माता नावाची एक नवीन देवी आपण तयार केली पन्नास वर्षांपूर्वी, पन्नास साठ वर्षापूर्वी, तेव्हा तिचाही वार शुक्रवारच होता. अशा तऱ्हेने शुक्र तारा जो आकाशात आहे चमकतो त्याच्याशी संबंधित ह्या सगळ्या मातृदेवता आहे. आणि भारतात मग तारा जेव्हा कालीच्या रूपात आली तिचा स्वीकार सुद्धा बौद्धांनी केला, कारण ती दशमहाविद्यामध्ये होती. आणि आता तिला अतिशय महत्वाचं स्थान आलेलं आहे तारा. ताराचे तसे अकरा ते एकवीस भाग काही लोकांनी सांगितले, पण साधारणतः पाच सहा प्रकार, ग्रीन तारा, रेड तारा, श्वेत तारा, म्हणजे व्हाईट तारा, येलो तारा, असे पाच सहा प्रकार. त्या प्रत्येक तिच्या रूपाची लक्षणं वेगळी आहेत आणि तिची उपासना पद्धती वेगळी आहे. मंत्र थोडा सारखा आहे, तुत्तारे वगैरे. आणि आताही बरेच लोक आता मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी जातात तिबेटमध्ये, भूतानमध्ये, नेपाळमध्ये या थायलंडमध्ये किंवा श्रीलंकेमध्ये. या सगळ्या देशांमध्ये ज्या ज्या बौद्धांच्या परंपरा आहेत त्या आपल्या भारतात घेऊन येतात. म्हणजे जे आठव्या शतकात झालं बौद्ध धर्माचं वज्रयान पंथाच्या रूपात, ते आता पुन्हा होण्याला सुरुवात झालेली आहे.
त्यावर सुद्धा आपण काही भाग पाहू की कुठे कुठे काय काय झालेलं आहे. मी नुकताच श्रीलंकेला जाऊन आल्यामुळे मला तिथे थेरवाद पाहायला मिळाला. थेरवाद म्हणजे हीनयान पंथ, जो मूळ बुद्धाचा विचार आहे. पण काही तिथल्याच बौद्ध मंदिरामध्ये गणपती आणि विष्णूच्याही मूर्ती मला पाहायला मिळाल्या. तर मी जेव्हा विचारलं त्या गाईडला, तर ह्या काय प्रकार आहे, तो म्हणजे महायानांचा प्रभाव आहे. तर आताही महायानांचा प्रभाव आपल्या भारतावर आहे. तर हा जो प्रकार आहे सिक्रेट सोसायटीमधला स्कल अँड बोन, तर याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सारख्या आहेत. मद्यमांस तिथे निषिद्ध आधी नव्हतंच, तिथे थंड प्रदेश असल्यामुळे. आणि त्यातला महत्वाचा भाग जो गोपनीय भाग आहे तो स्त्री पुरुष संबंध, आणि त्यामुळेच त्या ठिकाणी ज्या काही जे काही बौद्ध ख्रिश्चन धर्माचे नेते आहेत किंवा बिशप आहेत, चर्चेसचे प्रमुख आहेत, त्या लोकांनी त्यांच्या विरोधात आंदोलनं उभारली आहेत, त्यांच्या विरोधात त्यांनी प्रचार प्रचार मोहीम केली. पण एखाद्या राष्ट्राचा, इतका मोठा राष्ट्र आहे, त्याचा राष्ट्रपतीच त्या संप्रदायाचा समर्थक असेल तर त्यांना विरोध किती दिवस करणार? म्हणून स्कल अँड बोन सोसायटी आता तिथे अतिशय प्रतिष्ठित झाली आहे. त्याची स्थापना अठराशे बत्तीस मध्ये झाली आणि येल विद्यापीठाची स्थापना सतराशे एक मध्ये झाली. म्हणजे पंधरावा, सतरावा, अठरावा किंवा एकोणीसावं शतक हे तिथे मोठ्या प्रमाणात तंत्र संप्रदायाला प्रोत्साहन देणारं शतक सिद्ध झालेलं आहे. आपल्याकडेही पंधरावं शतक, सोळावं शतकाबद्दल आपण बोललो होतो की संभाजी महाराज हे त्या शाक्त संप्रदायाचे समर्थक होते किंवा उपासक होते किंवा दीक्षित होते. तर याबद्दल खूप चर्चा वासी बेंद्रेंनी जास्त केलेली आहे. कारण निश्चळपुरी गोसावी जो होता, ज्यांनी दुसरा राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा केला, तो शाक्त पद्धतीने केला आणि तो तांत्रिक होता. याचा उल्लेख अगदी शावी आवळसकरांचं जे रायगडाची जीवनगाथा नावाचं पुस्तक आहे, महाराष्ट्र सरकारने पहिल्यांदा ज्याला राज्य पुरस्कार दिला, त्यात वासी बेंद्रेंचं पुस्तक आहे शिवचरित्र आणि रायगडाची जीवनगाथा. तर ह्या दोन्ही पुस्तकांमध्ये आपल्याला आढळतं की शाक्त तंत्र हा महाराष्ट्रात पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये किंवा सतराव्या शतकापर्यंत प्रभावी होता. आताही तो आहे. श्रीशैल हे जे ठिकाण आहे कर्नाटकातलं, तर त्या ठिकाणी अजूनही अशा प्रकारच्या साधना होतात. किंवा कामाख्या मंदिर जे आहे आसाममधलं, त्याही ठिकाणी अशा तऱ्हेच्या साधना होतात. बंगालमधली काली माता जी आहे तिची काही ठिकाणं आहेत. म्हणजे आसाम, ओरिसा आणि बंगाल या तीनही राज्यांमध्ये भारताच्या अशा प्रकारच्या तंत्रसाधना आज चालू आहेत. तशाच प्रकारच्या तंत्रसाधना अमेरिकेतल्या काही राज्यांमध्ये आजही चालू आहे. एवढं कळावं यासाठी आपण यावर चर्चा केली. या प्रत्येक संप्रदायात स्वतंत्र एपिसोडही आपल्याला घेता येईल, केव्हा तरी घेऊ आपण. पण इतरही विषय आपल्याकडे असल्यामुळे एवढी माहिती पुरेशी आहे. पण मेरी मॅगडालिन याच्याबद्दल जेव्हा आपण माहिती पाहू तेव्हा Freemason, Priory of Sion आणि नाईट टेम्पलर यांची सुद्धा माहिती ओघाओघात येईल. अशा तऱ्हेने देशी विदेशी कापालिक की देशोदेशीचे कापालिक असं शीर्षक या भागाचं आहे. एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.